विकासशेठ गोगावले यांच्या वाढदिवसानिमित्त महाडमध्ये भव्य दिव्य बैलगाडा शर्यत संपन्न. बैलगाडा शर्यतीला मंत्री भरतशेठ गोगावले, माजी आमदार संजय कदम, डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांची उपस्थिती. माजी जिल्हा परिषद सदस्या सुषमाताई गोगावले आणि युवा उद्योजक चेतन औकीरकर यांची देखील उपस्थिती. बैलगाडा शर्यतीमध्ये माणगावमधील वेद गुगळे यांनी पटकावला प्रथम क्रमांक, तर महाडच्या नडगावमधील दिनेश मांडे यांच्या बैलगाडी जोडीनं पटकावला द्वितीय क्रमांक. बैलगाडा शर्यतीला नागरिकांची तुफान गर्दी. आज विकास गोगावले जरी कार्यक्रमाला उपस्थित नसले तरी या शर्ती लाईव्ह पाहत असणार. विकास गोगावले यांची बदनामी केली जाते, वेळ आल्यावर त्याला उत्तर दिलं जाईल. विकासच्या नावानं बक्षीस लावली जात आहे, त्याला सडेतोड उत्तर दिलं जाईल. जे घडलं ते घडलं, यातून मार्ग काढला जाईल आणि विकास सही सलामत बाहेर येईल, मंत्री भरतशेठ गोगावले यांचं वक्तव्य. शिवसेना युवासेना कोर कमिटी सदस्य, युवा सेनेचे बुलंद आवाज, कोकण सचिव आणि धर्मवीर आमदार, महाराष्ट्र राज्याचे रोजगार हमी, फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांचे सुपुत्र विकास शेठ गोगावले यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत महाडमध्ये युवा सैनिकांनी आणि शिवसैनिकांनी महाड एमआयडीसीच्या एमएमए ग्राउंडवर भव्यदिव्य अशा बैलगाडा शर्यतींचं आयोजन केलं होतं. प्रथम क्रमांक 51,000 आणि द्वितीय 41,000 रुपये, तृतीय क्रमांक 31,000 पारितोषिकात ठेवण्यात आलं होतं. महाडमधील सुप्रसिद्ध युवा उद्योजक चेतन अवकीरकर यांच्या माध्यमातून युवा सेनेच्या वतीनं या भव्य दिव्य बैलगाडा शर्यतींचं आयोजन करण्यात आलं होतं. अतिशय नियोजनबद्ध पद्धतीनं बैलगाडा शर्यतीत संपन्न झाल्या. या बैलगाडा शर्यतीत माणगावच्या वेद गुगळे यांच्या बैल जोडीनं प्रथम क्रमांक पटकावला. महाड नडगावमधील दिनेश मांडे यांच्या बैलगाडीने द्वितीय क्रमांक पटकावला. तृतीय क्रमांक माणगावच्या लहानी यांच्या बैलजोडीने पटकावला आहे. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झालेल्या कोकण युवा हिंदकेसरी बैलगाडा शर्यतींना राज्याचे रोजगार हमी योजना मंत्री भरतशेठ गोगावले, खेड दापोलीचे माजी आमदार संजय कदम, महाराष्ट्राचे कुस्तीमध्ये डबल केसरी पटकवलेले चंद्रहार पाटील, विकास शेठ गोगावले यांच्या मातोश्री सुषमाताई गोगावले, शिवसेना रायगड जिल्हा सहसंपर्क प्रमुख चंद्रकांत कळंबे, युवा उद्योजक आणि बैलगाडा शर्यतीचे उद्योजक चेतन अवकीरकर, हिंदकेसरी विजेता बकासूरचे मालक धुमाळ, माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र सावंत, माजी जिल्हा परिषद सदस्य मनोज काळीजकर, उपतालुका प्रमुख आणि समालोचक राजेश गोळे, महाड तालुका संघटक संजय शिंदे, बिरवाडी शहर प्रमुख शिवाजी तांबे, युवासेना महाड तालुका सरचिटणीस शेखर राखाडे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी विशेष आकर्षक म्हणजे बैलगाडा शर्यतीमध्ये नावलौकिक कमावलेला बैल बकासूर देखील बैलगाडा शर्यत प्रेमींसाठी आयोजकांच्या वतीने उपस्थित करण्यात आला होता आणि या बकासूरला पाहण्यासाठी हजारो बैलगाडा शर्यत प्रेमी अक्षरशः तुटून पडले होते. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात युवा सेनेची बुलंद आवाज विकास शेठ गोगावले यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या बैलगाडा शर्यती संपन्न झाल्या. यावेळी मंत्री भरतशेठ गोगावले यांनी आपल्या छोटेखानी भाषणात विकास गोगावले यांच्या वाढदिवसाला शुभेच्छा देत विकास जरी आज वाढदिवसानिमित्त या कार्यक्रमाला उपस्थित नसला तरी तो हा बैलगाडा शर्यतींचा थरार नक्कीच लाईव्हमध्ये पाहत असेल आणि आयोजकांना धन्यवाद देत असेल. विकास आज उपस्थित नाही, तो धावपळीत आहे, पण काही घाबरण्याचं आणि काळजी करण्याचं कारण नाही. आपण त्यातून लवकरच मार्ग काढू. मात्र काही लोक जाणून बुजून बदनामी करतायत, त्यांच्या नावानं बक्षीस लावली जात आहेत. योग्य वेळी ज्यांनी आमच्यावरती शिंतोडे उडवलेत, बक्षीस लावलेत, त्यांचा समाचार घेतला जाईल असा खरमरीत इशारा मंत्री भरत शेठ गोगावले यांनी विकास शेठ गोगावले यांच्या विरोधात टीका टिप्पणी आणि बक्षीस लावणाऱ्यांना दिला. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
Babasaheb Ambedkar यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतो. मराठी मनाचे मानक.
हिंदुहृदय सम्राट आदरणीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांना वंदन करतो. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, आपले नेते, लाडक्या बहिणीचे लाडके भाऊ आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, आज या भव्य दिव्य बैलगाडी शर्यतीला उपस्थित असलेले आमचे माजी आमदार सन्माननीय संजयजी कदम आणि ज्यांनी रेकॉर्ड केला त्या बैलगाडी शर्यतीमध्ये जवळजवळ 5 लाख लोक सांगलीमध्ये जमा केली. एकनाथ शिंदे साहेबांच्या शुभहस्ते कार्यक्रम झाला. तर या बैलगाडीचे सर्वेसर्वा असणारे आमचे चंद्रहार पाटील, त्याचप्रमाणे आमचा चंद्रकांत कळंबे आणि बकासूरचा मालक मोहिलशी धुमाळ, आमच्या सौभाग्यवती व्यासपीठावरील आमचा माहिती चेतन ज्ञानदेव, संतोषजी, सचिन धाडवे, व्यासपीठावरील सर्व मान्यवर. खरं म्हणजे आनंद तर फार मोठा आहे, परंतु आपला आज माणूस हा त्या ठिकाणी उपस्थित नाही आहे, थोडा धावपळीत आहे, परंतु काळजी करायचं कारण नाही आहे. लवकरच तो पण इकडे कॉल होईल. म्हणजे बरेचशा लोकांना वेगवेगळं वाटलं, काय लोक वेगवेगळ्या कमेंट करतायत, काय करतायत, करू द्या. शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं कधी काय गोष्टीची घाई करायची नाही आहे. सबुरी का फल मिठा होता है. आणि तुम्हाला सांगू इच्छितो, काळजी करू नका, भरत शेठ गेली 4 टर्म तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून आमदार आहे, आज मंत्री आहे. आणि आज तुम्हाला विकास शेठचा वाढदिवस आणि त्या वाढदिवसाचं औचित्य साधून एवढ्या मोठ्या प्रमाणात आज आमचा युवा सेना वर्ग, शिवसेना, महिला आघाडी, सगळे त्याचे सहकारी मित्र, काळजी करायचं कारण नाही. कदाचित तो लाईव्ह इथनं पाहत असेल, पण जरी तू आज इथं उपस्थित नसला तरी आमची एवढी मोठी फळी फील्ड तुझ्या पाठीमागे आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो की आज आपल्या सगळ्यांच्या वतीने त्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. म्हणजे आज काय वेगळं बोलण्याची वेळ नाही आहे, परंतु योग्य समाचार ज्याने ज्याने आमच्यावरती शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न केलाय, काही लोकांनी बक्षिसं लावण्याचा प्रयत्न केलाय किंवा अनेक वेगवेगळ्या जे काय कमेंट्स करताय, हरकत नाही आहे. म्हणजे कार्यकर्त्यांना विनंती आहे की कोणी गाय मारली म्हणून आपण वासरू मारायचं नाही आहे. आपण काही गोष्टी आपण शिवाजी महाराजांच्या पुण्य पावन भूमीमध्ये मावळे आहोत, लक्षात ठेवा. बाळासाहेबांच्या मुशीमध्ये तयार झालेले मावळे आहोत. त्याचं कारण आहे, बाळासाहेबांची आम्हाला शिकवण आहे की आपण कोणाला पाय लावायचा नाही, परंतु आपल्या अंगावरती कोण आला तर त्याला शिंगावरती घेतल्याशिवाय राहायचं नाही. मग तो कोणी का असेना, त्याला कारण बाळासाहेबांची शिकवणच घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहोत आणि म्हणून आज विकासचा वाढदिवस बैलगाड्याच्या शर्यतीच्या अनुषंगाने जो आज आपण मंडळी सगळे साजरा करताय, तुम्हालाही सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि आज खास करून चंद्रहार आमच्या सांगलीवरून आलेला आहे, आमचा संजय
बकासूर आला, बकासूर आला, तो दाखवतोय आता बघ, बकासूर आलाय.
बकासूरला मालक मुळशीवरून आला, बाकी चंद्रहारचे सर्व सहकारी हे वेगवेगळ्या ठिकाणावर आलेले आहेत. ज्या बैलगाडी घेऊन आलेले बैलगाडीवाले मालक, चालक आणि उपस्थित असलेला सर्व प्रेक्षक वर्ग, या सगळ्यांना या विकासच्या वाढदिवसाच्या निमित्त तुम्हाला पहिल्या मी शुभेच्छा देतो आणि माझ्या दोन शब्दांना पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.